पाथर्डी पोलिसांची अमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम, विद्यार्थ्यांमध्ये व्यसनमुक्तीचा संकल्प. माननीय केंद्रीय गृहमंत्री, भारत सरकार, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सोमनाथ घाडगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, वैभव कलुबर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक आणि माननीय गणेश उगले, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार पाथर्डी पोलिसांकडून आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन निमित्ताने तेरा ते सोळा ऑगस्ट दरम्यान जनजागृती कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. आज तेरा ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा ते साडेबारा या वेळेत बाबूजी आव्हाड माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आणि दुपारी एक ते दोन या वेळेत श्री संत ज्ञानेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात इयत्ता पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री विलास पुजारी यांनी अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांबाबत मार्गदर्शन केले. व्याख्यानात अंमली पदार्थांचे शारीरिक, मानसिक व सामाजिक परिणाम, तरुणाईवर होणारे दुष्परिणाम, एन डी पी एस कायद्यातील तरतुदी व शिक्षांचे गांभीर्य, व्यसनमुक्तीचे उपाय, पुनर्वसन केंद्राची भूमिका तसेच नाही म्हणण्याची ताकद यावर सविस्तर माहिती देण्यात आली. पोलीस विभागाच्या अंमली पदार्थाविरोधात मोहिमेबद्दलही विद्यार्थ्यांना अवगत करण्यात आले. या कार्यक्रमाला दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्त राहण्याचा व समाजालाही व्यसनमुक्त ठेवण्याचा संकल्प व्यक्त केला.
विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय व्यासपीठ व व्यासपीठ समोर बसना बसलेले सर्व विद्यार्थी बंधू, आज आपण अंमली पदार्थ विरोधी अभियान जनजागृती करण्यासाठी माननीय केंद्रीय गृहमंत्री व माननीय महारा पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या आदेशानुसार आपण या कार्यक्रमासाठी हजर राहिलात आणि आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल सर्व आयोजकांचे धन्यवाद. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे शरीर जे आहे हे लाख मोलाचं नव्हे तर कोटी किमतीचं शरीर आहे. आता जर तुम्हाला हृदय, किडनी, लिव्हर ट्रान्सफर करायचं असेल तर लाखो रुपये लागतात. तर या वयामध्ये आपण आपलं शारीरिक व्यायाम करून तंदुरुस्त राहून आपलं जे टार्गेट आहे, कुणाला पोलीस अधिकारी व्हायचं असेल, कुणाला डॉक्टर व्हायचं असेल, कुणाला इंजिनियर व्हायचं असेल आणि यश मिळवायचं असेल तर व्यसनाच्या आहारी जाऊ नका. कळत न कळत तुम्हाला व्यसन लावण्यासाठी कुणी प्रवृत्त करील किंवा कुणी तुम्हाला रस्त्यात भेटेल तर बळी पडू नका, कारण आपल्याला जन्म हा एकदाच आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून मनुष्य योनी ही एक आपल्याला गिफ्ट किंवा देणगी मिळालेली आहे आणि मनुष्य जन्म एकदाच आहे आणि तुम्ही सर्व देशाचे भविष्य आहात. कारण देशामध्ये तुमच्यासारख्या तरुण पिढीमुळं आज आपल्या अर्थव्यवस्था सुद्धा दहाव्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावर आलेली आहे. कारण देशाचा विकास, देशाचे भविष्य म्हणजे तुम्ही आहात. म्हणून आज हे ज्ञानेश्वर महाविद्यालयाचे जे व्यासपीठ आहे त्यावरून मी तुम्हाला आवाहन करतो की कुणीही सिगारेट, दारू, गुटखा, मावा याच्या व्यसनाला बळी पडू नका, कारण कॅन्सर सारखे आजार होऊन तुमचं आयुष्य संपून जाईल आणि वेळ निघून गेल्यानंतर पस्तावा करण्यात अर्थ नाही. तर या द्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की ज्याला पोलीस अधिकारी व्हायचंय, ज्याला कुणी कलेक्टर व्हायचंय, अधिकारी व्हायचंय, त्यांनी मनामध्ये फक्त व्यायाम, अभ्यास आणि शिक्षकांचे मार्गदर्शन ह्याच गोष्टी डोक्यात ठेवा. कुणीही व्यसनाला बळी पडू नका आणि शाळेमध्ये जर कुणी त्रास देत असेल, बाहेर छेडछाड करीत असेल तर पोलिसांना कळवा. आणि एवढे दोन शब्द बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद.
त्या अनुषंगाने प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना जे देशाचं भविष्य आहे त्यांना आपण ह्या अज्ञानामुळे कुठे ह्या मार्गाला लागू नये. आणि जो आता प्राचार्य सरांनी सांगितलं की लाख मोलाचा देह म्हणजे कोट्यवधी किमतीचा देह आहे, लाख मोलाचा नव्हे. एक एक जर अवयव पाहिला, आता ट्रान्सप्लांट करायचा असेल तर कोटी रुपये लागतात. हार्ट असेल, लिव्हर असेल, किडनी असेल, तर असे जे अवयव हे व्यसनामुळं कॅन्सर सारखे आजार सुद्धा व्यसनामुळे होतात. मावा, गुटखा किंवा गांजा या सर्वांचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. तर कळत नकळत आपण त्याच्या आहारी जाऊ नये, कारण चौऱ्याऐंशी लक्ष योनी भोगल्यानंतर शेवटचा जो जन्म मिळतो तो मनुष्य जन्म आहे आणि तो एकदाच मिळतो. तर त्याचं जर सार्थक करायचं असेल आणि तुम्ही देशाचे भविष्य आहात, तरुण वर्ग सगळ्या देशाच्या उन्नतीसाठी आणि आर्थिक विकासासाठी त्याचा उपयोग होणार आहे. आज जगामध्ये आपला भारत देश दहाव्या क्रमांकावरून ह्या पंधरा वर्षात तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलेला आहे. केवळ तुमच्या जीवावर, ह्या तरुण पिढीमुळं ते शक्य झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो की देह देवाचे मंदिर, आत्मा परमेश्वर. आपण जर मंदिरात जाताना हातपाय धुवून स्वच्छ करून दर-, दर्शन घ्यायला जातो आणि आपलं जो आत्मारूपी परमेश्वर शरीरात प्रगट आहे तर त्याच्यामध्ये आपण कुठलाही कचरा टाकतो, दारू, गांजा किंवा, अ, मावा, गुटखा, तर हे चालत चालतं का? हे फक्त अज्ञानामुळे घडतं. संतांची भूमी आहे ही, देवभूमी आहे पाथर्डी तालुका, आणि इथे जर आपण त्यांचे वचन जर अंमलात आणले, आचरणात आणले तर आपली इच्छा होणार नाही. कारण ज्ञानेश्वर माऊली पण म्हणतात की एक हरी आत्मा जीव शिव समा, वायात दुर्गमा न घाले मन. म्हणजे हा हरी जो आहे, एक हरी हा आत्मा आहे आणि आत्मा कुठे आहे? शरीरामध्ये आहे. म्हणून आज तुम्ही समोर बसलेले आहात. या आत्मा हा ईश्वर आहे, हरी आहे, हा पांडुरंग आहे आणि तो शरीरामध्ये म्हणजे शरीररूपी मंदिरात विराजमान आहे. आणि त्याच्या त्या शरीरामध्ये जर तुम्ही वाईट गोष्टी जर घातल्या, दारू, गांजा, मावा, गुटखा, तर ते अपवित्र होईल आणि त्याचा त्रास तुम्हालाच भोगावा लागेल आणि कॅन्सर सारख्या आजाराला बळी पडावं लागेल. तर आमची पोलीस प्रशासनातर्फे सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की प्रदूषण अंदर हो या बाहर हानिकारक है. बाहेर सुद्धा प्रदूषण आहे, हवेचं प्रदूषण असेल, हिंसेचं प्रदूषण असेल, कुणी कुणाला त्रास देणं असेल, कुणी कुणाला भांडण करणं, मारामाऱ्या करणं, तर हे सुद्धा प्रदूषणच आहे. आणि हे, हे एका आत्म्याने दुसऱ्या आत्म्याला, म्हणजे परमात्मा म्हणजे पर म्हणजे दुसरा आत्मा म्हणजे परमात्मा, तर हरीला किंवा पांडुरंगाला त्रास दिल्यासारखं पाप होईल. आणि हे पाप फक्त मनुष्य शरीरात आहे, कारण मनुष्य शरीर हे कर्मयोनी आहे. मनुष्यालाच कर्म आहे, पशु पक्षी प्राणी झाडे झुडपे यांना कर्म नाही, या भोगयोनी आहे. तेहतीस कोटी देव पण भोगयोनीत आहे. आणि हे कर्म करून परमेश्वर प्राप्ती करण्यासाठी हा देह मिळालेला आहे. त्याच्यामुळं कुणीही ह्या मार्गाला लागू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका. कुणाला कलेक्टर व्हायचं स्वप्न आहे, कुणाला माझ्यासारखा पोलीस अधिकारी व्हायचं स्वप्न असेल, आणि कुणाला I P S व्हायचं असेल, कुणाला डॉक्टर व्हायचं असेल, कुणाला इंजिनियर व्हायचं असेल, परंतु व्यसनाच्या आहारी गेल्यामुळं तुमच्यामध्ये जे पोटेन्शियल आहे, टॅलेंट आहे, त्याचा तुम्हाला उपयोग होणार नाही. तर ते साध्य करण्यासाठी, आपलं यशस्वी होण्यासाठी कुणीही अंमली पदार्थाच्या आहारी जाऊ नका. हेच मी दोन शब्द सांगतो. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.